सासवड.
खराडेवाडी.
खराडेवाडी. 38 महिला. आता एक एक सांगा, 38 ओळीनं नंबर.
फरांदवाडी.
फरांदवाडी.
परहर बुद्रुक.
परहर बुद्रुक.
ताथवडा.
ताथवडा.
मिरढे.
मिरडे.
कापशी.
कापशी.
चांभारवाडी.
चांभारवाडी.
वडले.
वडले.
दरेचीवाडी. दरेचीवाडी.
दऱ्याचीवाडी.
कुरवली बुद्रुक दत्तनगर.
कुरवली बुद्रुक दत्तनगर.
Wathar Nimbalkar.
Wathar Nimbalkar.
Aradgaon.
Aradgaon.
Sangvi.
Sangvi.
Kalaj.
Kalaj.
Manewadi.
Manewadi.
Kuroli Khurd.
Kuroli Khurd.
Jadhavwadi Asu.
Jadhavwadi Asu.
Mirewadi Kusur.
Mirewadi Kusur.
Saswad.
Saswad.
Chaudharwadi.
Chaudharwadi.
टाकळवाडे.
टाकळवाडे.
महिला.
आउट.
मॅडम.
29. मॅडम टाकळवाडे. 29.
हा.
थांबा, मोजू नका, थांबा थांबा.
तसंच आहे का?
काय नाही, अजून जास्त नाही झालं, नका काळजी करू. अजून काढायचे आपल्याला 38 काढायचे, 38 काढायचे. 30 झालं ना? हां, 30 झाले. तुमचं झालं की जवळपास 75 झालं का? तारीख संपली ना, पण 30 झाले तर अजून 8 काढायचे आपल्याला.
सासकल.
सासकल.
टाकळत बदल ना. आमचं बदल जाऊ दे. अगोदर महिला
म्हणजे कोण सोडायचं?
बदल.
रावडी खुर्द.
रावडी खुर्द.
रपने माल लागतो, माल. माल आपल्याकडे आहे का?
माननीय मंडळीचं घ्यायचं असतं.
कोणच नाही का?
किलकटी.
बिलकटी.
बरं का, त्या तिकडे जाऊ. माल माल असेल तर चालतो. नाही काय उपयोग बातम्यांचं टीव्ही काय उपयोग? फक्त माल लागतो ग्रामपंचायत.
गोळेगाव.
गोळेगाव. 34.
आणि ते बी दोन नंबरचा माल, एक नंबरचा चालत नाही. लय बेकार ग्रामपंचायत लय बेकार.
गाडगेमळा.
गाडगेमळा.
महिला होती.
37.
पांढरे.
गट सर्वसाधारण महिला सरपंच पद आरक्षण.
एकदा नागरिक सर्वसाधारण प्रवर्ग त्याच्यामधल्या महिलांसाठी आरक्षित 38 ग्रामपंचायतीची नाव वाचून दाखवतो. सांगवी, बिलकटी, खटकेवस्ती, कुरवली खुर्द, सासकल, आळजापूर, कुरवली बुद्रुक दत्तनगर, वडले, चौधरवाडी, विडणी, टाकळवाडे, अंद्रुड, खराडेवाडी, कापशी, आरडगाव, रावडी खुर्द, काळज, ताथवडा, तडवळे, मिरढे, चव्हाणवाडी, चांभारवाडी, वाठार निंबाळकर, जाधववाडी आसू, सासवड, परांदवाडी, मिरेवाडी कुसूर, कोराळे, डोंबाळवाडी, गाडगेमाळा, ढवळेवाडी निंभोरे, पिराचीवाडी, मानेवाडी, दऱ्याचीवाडी, गोळेगाव, परहर बुद्रुक, बरड आणि गोळेवाडी. तर पुढील 38 ह्या 38 ग्रामपंचायती मी सर्वसाधारण प्रवर्ग महिला सरपंचांसाठी आरक्षित असल्याचं घोषित करत आहे. तर पुढील 38 ग्रामपंचायती या सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी मी घोषित करत आहे. ती नावं वाचतो. सोनगाव, सस्तेवाडी, जावली, गिरवी, झिरपवाडी, पिंपळवाडी, सुरवडी, बार्डी खुर्द, होळ, आदर्की खुर्द, वडगाव, कापडगाव, सोनवडी खुर्द, कोळकी, मुरुम, दुधेबावी, बीबी, कांबळेश्वर, ढवळ, पिंपरद, आलगुडेवाडी, शेरेचीवाडी, हिंगणगाव, तिरकवाडी, नांदल, फडतरवाडी, कोरेगाव, वडजल, तावडी, जाधववाडी फलटण, मुळीकवाडी, गाडगेवाडी, जाधवनगर, सावंतवाडी, माझेरी, शिंदेवाडी, सोमंतळी, सालपे आणि निरगुडी.
विखे अन्वये जवळगाव.
मी परत एकदा सर्वांसाठी सुरुवातीपासून जे आरक्षण निश्चित झालेलं आहे ते परत एकदा वाचून दाखवतो.
कट कर मी आणि कसं नवीन.
एक विचारायचं, गाडगेवाडीचं आरक्षण मागची पंचवार्षिक म्हणजे आत्ता SC होतं, पुन्हा मागची ओपनच होतं, मग आत्ता ओपन कसं काय पडलं?
आरक्षण जे आहे ते SCचं काढलं जातं, STचं काढलं जातं, OBCचं काढलं जातं. ह्या तीन आरक्षणा काढल्यानंतर
ओपन आजपर्यंत 15-20 वर्ष झालं की ओपनलाच जातंय ना ग्रामपंचायत.
15-20 वर्षाचं नाही साहेब, 1995पासून क्रायटेरिया लक्षात घेऊन काढलं जातं. आणि मी
1995 पासून महिलेला आरक्षणच पडलेलं नाही बघा.
SC, ST आणि OBCचं आरक्षण काढलं जातं, खुल्या प्रवर्गाचं आरक्षण काढलं जात नाही.
ओपन SC ST ला पडलेलंच नाही आरक्षण.
मी आपल्या साहेब उत्तर दिलेलं आहे, मी नियमानुसार काढलेलं आहे. आपण मी तुम्हाला सांगतो सविस्तर प्रोसेस.
साहेब,
95 पासून आरक्षण पडलेलंच नाही साहेब.
95पासून आरक्षण पडलेलं नाही हा एकमेव क्रायटेरिया नसतो.
मग
लोकसंख्येचं प्रमाण आणि मागचं आरक्षण हे दोन्ही गोष्टी गृहीत धरून आरक्षण काढलं जातं.
महिलेचंच पडलेलं नाही आरक्षण आजपर्यंत. ओपनच का मग महिला काय अन्याय? आता मागच्या वेळेस OBC आपलं ओपन महिला पडलेलं आपण काढलेलं त्यावेळेस, आणि आता परत चेंज झालं म्हणजे हे काय?
ठीक आहे, मी घोषित करतो आरक्षण.
साहेब, एक मिनिट.
22 ग्रामपंचायतीचे
22 ग्रामपंचायती जुनं आरक्षण रद्द झालेलं आहे. जे आज निघाले ते लागू राहील. मी परत एकदा सांगते, सुरुवातीला सांगितलं होतं.
आणि दुसरं मागच्या वेळी काढलेलं
ते सर्व ह्याच्यापूर्वी काढलेली सर्व आरक्षण रद्द झालेली आहे. जानेवारी महिन्यात काढलेलं किंवा एप्रिल महिन्यात काढलेलं, आज जे काढलेलं आहे त्याच आरक्षणात सरपंच पदाच्या निवडणुका खेड सरपंच पदाच्या होतील. हेच आरक्षण कायम आहे, हेच आरक्षण लागू राहील.
उद्या इलेक्शन झालं तरी ही चालू लागणार.
उद्या झालं तरी आणि 2028 मध्ये झालं तरी हेच आरक्षण लागू राहणार.
कट कर पहिले
चिठ्ठी काढून सगळं आरक्षण केलेलं आहे, आम्ही तुमच्या समोर सगळं केलेलं आहे.
गडबड करू नको.
ते एवढे कॅमेरे आहेत, त्यांचं लाईव्ह असेल, आपण बघा कुठल्या ह्याचं लागलं ते. ठीक आहे, मी सांगतो आरक्षण.
त्यांचे जे गावाच्या
सांगतो सांगतो, सगळ्याच सांगणार आहे मी आता. ST म्हणजे अनुसूचित जमाती खुला प्रवर्ग ढवळेवाडी असू, अनुसूचित जाती SC महिला 10 ग्रामपंचायती पुढील प्रमाणे आहेत: वेळोशी, शिंदेनगर, गुणवरे, थुमके, राजुरी, भवानीनगर, निंबळक वाजेगाव, आसू, दालवडी, माळेवाडी, मिरेवाडी, दालवडी.
चुकतंच ना ते काय तरी अन्याय केला. आजपर्यंत महिला पडलेच नाही गाडगेवाडी.
आणि SC खुला याच्यासाठी 9 ग्रामपंचायती आहेत: जिंती, पवारवाडी, गोखळी, मुंजवडी, सरडे, निंबोरे, विंचुर्णी, हनुमंतवाडी आणि खामगाव. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांच्यासाठीच्या 18 ग्रामपंचायती वाचून दाखवतो. वाघोशी, भाटली बुद्रुक, सोनवडी बुद्रुक, आदर्की बुद्रुक, तांबवे, नायकोमवाडी, टाकूबाईची वाडी, मलवडी, पाडेगाव, शिरेशिंदेवाडी, बोडकेवाडी, जोडवाकडी, जोडकुरवली, झडकबाईची वाडी, साठे, ठाकुरकी, मिरगाव आणि उपळवे. तर 17 ग्रामपंचायती OBC खुल्यासाठी आहेत. त्या आहेत हिंगणगाव, काशीदवाडी, शेरेचीवाडी, ढवळ, विठ्ठलवाडी, राजाळे, तरडम, मठाचीवाडी, तरडगाव, रावडी बुद्रुक, धुमाळवाडी, शिंदेमाळ, कुळुंब, वाखरी, कुसूर, धुळदेव, खडकी आणि परहर खुर्द. खुल्या प्रवर्गासाठी महिलांसाठी आरक्षित ग्रामपंचायती आहेत सांगवी, भिलकटी, खटकेवस्ती, कुरवली खुर्द, सासकल, आळजापूर, कुरवली बुद्रुक, दत्तनगर, वडले, चौधरवाडी, विडणी, टाकळवाडे, आंद्रुड, खराडेवाडी, कापशी, आरडगाव, रावडी खुर्द, काळज, सातवडा, तडवळे, मिरडे, चव्हाणवाडी, चांभारवाडी, वाठार निंबाळकर, जाधववाडी, आसू, सासवड, परांदवाडी, निंबोरी, पिराचीवाडी, मानेवाडी, दराचीवाडी, गोळेगाव, परळ बुद्रुक, बरड आणि गोळेवाडी. आणि खुला प्रवर्ग सर्वसाधारण खुला याच्यासाठी 38 ग्रामपंचायतीच्या राहतात. त्या आहेत सोनगाव, सस्तेवाडी, जावळी, गिरवी, झिरपवाडी, पिंपळवाडी, सुरवडी, बारडी खुर्द, होळ, आदर्की खुर्द, वडगाव, कापडगाव, सोनवडी खुर्द, कोळकी, मुरुम, शेरेचीवाडी, हिंगणगाव, किरपवाडी, नांदल, फडतरवाडी, कोरेगाव, वडजल, तावडी, जाधववाडी, फलटण, मुळीकवाडी, घाडगेवाडी, जाधवनगर, सावंतवाडी, माझेरी, ढवळ, शिंदेवाडी, सोमंथळी, सालपे आणि निरगुडी. धन्यवाद.
पडलेलंच नाही.
OBC महिला पडलं नाही.
पूर्वीची सर्व आरक्षण सोडती ज्या काढल्या होत्या त्यानुसार जे काही घोषित झालेलं आरक्षण आहे ते सर्व शासकीय अधिसूचनेन्वये अधिक्रमित म्हणजे रद्द करण्यात आलेलं आहे. आज जे आरक्षण 131 ग्रामपंचायतीचे आरक्षण सरपंच आरक्षण सोडत जी काढलेली आहे त्यानुसारच यापुढील सर्व येत्या पंचवार्षिकमध्ये होणाऱ्या निवडणुका होतील.